छत्रपती चौथे शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांचे वडील, यांचा खून म्हाद्या बर्वेच्या छळामुळे अहमदनगरच्या किल्ल्यात झाला. म्हाद्या बर्वे हा इंग्रजांचा कारभारी होता आणि स्वराज्याचा स्वराज्याच्या विरोधात काम करणारा दलाल होता. हे छत्रपती चौथे शिवाजी महाराज अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये यांचा खून केला गेला. यांची समाधी रेसिडेन्शियल हायस्कूल समोर आहे. आज छत्रपती चौथे शिवाजी महाराजांची जयंती. अहमदनगर इतिहासप्रेमी मंडळ, Rayat Samachar परिवार, स्माइलिंग अस्मिता विद्यार्थी संघटना, ऊर्जिता फाउंडेशन, रहमत सुलतान फाउंडेशन, मखदूम परिवार या सर्वांच्या वतीने छत्रपती चौथे शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन.